दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. बांगलादेशात गेल्या काही दिवसापासून आरक्षणाच्या विरोधात चालू असलेल्या आंदोलनाने प्रचंड हिंसक वळण घेतल्यानंतर पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचे त्यागपत्र राष्ट्रपतींकडे सोपवून देशातून पलायन केले. सरकारविरोधी आंदोलन हे आता हिंदूंच्या विरोधात प्रारंभ झाले आहे. बांगलादेशात सत्तावीस ठिकाणी हिंदूंना लक्ष्य करण्यात आले. जाणीवपूर्वक हिंदूंना लक्ष्य करून त्यांच्या उघडपणे हत्या करणे, हिंदूंच्या घरांवर आक्रमण करणे, हिंदूंची दुकाने लुटणे, हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड करणे, हिंदू महिलांवर बलात्कार करणे, हिंदूंना विस्थापित करणे आदी अत्याचार केले जात आहेत. हिंदू नगरसेवकांची हत्या झाली, एका हिंदू पत्रकाराची हत्या झाली. या गोष्टीमुळे तेथील अल्पसंख्याक हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण आहे. या संदर्भात बांगलादेशी सैन्य दलाने जरी हिंदूंचे रक्षण करण्याचे आश्वासन दिले असेल तरी भारत सरकारने त्यावर विसंबून न राहता हिंदू समाजाच्या आणि मंदिराच्या रक्षणासाठी तातडीने पावले उचलावीत. या अराजक परिस्थितीतून हिंदूंना संरक्षण मिळावे या संदर्भात nashik जिल्ह्यातील सर्व हिंदू संघटना, राजकीय पक्ष आणि हिंदू नागरिक यांचे एकजुटीने सकल हिंदू समाज nashik जिल्ह्याच्या वतीने शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण nashik बंदची हाक देऊन आवाहन करत पुढील मागण्या करीत आहोत. बांगलादेशातील हिंदूंवरील हल्ले, घरांची लूट, मंदिरावरील हल्ले, मूर्तीची तोडफोड, महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी तेथील सैन्य दलाला कठोर सूचना द्याव्यात. बांगलादेशातील हिंदूंवरील वाढते हल्ले लक्षात घेता तेथील हिंदूंना सुरक्षित ठिकाणी हलवावे आणि त्यांना तातडीने सुरक्षा पुरवावी. आतापर्यंत तेथील हिंदूंच्या जीवित व मालमत्ता याची जी हानी झाली असेल त्याची तातडीने भरपाई करावी, अशा विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराचे जे भयंकर व्हिडिओ समोर येत आहेत त्यावरून भारत सरकारने वेळीच लक्ष न घातल्यास बांगलादेश हा दुसरा पाकिस्तान होण्याची शक्यता आहे. यामुळेच जिहादी आतंकवादी यांचे मनोबल वाढून ते भारतातही त्यांच्या छुप्या पद्धतीने हिंसाचार माजवण्याची दाट शक्यता आहे. या सर्व उपरोक्त मागण्यांसाठी सकल हिंदू समाज nashik जिल्हा बंदचे आवाहन करत असताना nashik शहराच्या परिसरात ठिकठिकाणी साधारणतः बारा ते दोन या वेळेत उभे राहून हातात फलक घेऊन निदर्शने करण्यात येणार असून माननीय जिल्हाधिकारी साहेब nashik यांना संबंधित निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे दुचाकी वाहनावरून मार्गस्थ होणार आहोत.
हिंदूंवर बांगलादेशमध्ये जे अमानुषपणे अत्याचार करण्यात आले त्याच्या निषेधार्थ केंद्र सरकार, भारत सरकारने कठोर पावलं उचलावी म्हणून तमाम हिंदुत्ववादी संघटना, पक्ष, सर्व राजकीय पक्ष आणि सर्व मंडळं, व्यापारी संस्था या सर्वांच्या वतीने स्वयंस्फूर्तीने नाशिकमध्ये, nashik शहर नव्हे तर जिल्ह्यात बंद पुकारला आहे. या बंदमध्ये सर्वांनी आपापले व्यवहार बंद ठेवून सहभागी व्हावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि बंद हा अत्यंत शांततेत असेल. कोणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आमच्या हिंदू सकल समाजाचा त्याच्याशी संबंध राहणार नाही, कारण आम्ही हा बंदच शांततेने करत आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत कुठेही कोणी गालबोट लावून आमचा या बंदला बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर त्याचाही बंदोबस्त police आहे आणि आम्ही करू शकतो. तरी सर्वांना परत हात जोडून विनंती करतो की तमाम राजकीय पक्ष, इथं कुठलाही भेदभाव नाही. ज्या बांगलादेशला आम्ही स्वतंत्र करून दिलं त्या बांगलादेशमध्ये इस्लामीकरण कधी झालं हे कळलंच नाही. आणि ते जर अल्पसंख्य असणाऱ्या हिंदू, बौद्ध, जैन, शीख, ख्रिश्चन असतील त्यांना जर मारत असतील, त्यांच्यावर जर हिंसाचार करत असतील तर त्याचा विरोध झालाच पाहिजे, म्हणून हा बंद आहे.
या बंदला नाशिकमधील विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सनातन हिंदू जनजागृती समिती, समविचारी राजकीय पक्ष, मनसे, भाजपा, हिंदू एकता आंदोलन पक्ष, राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिवसेना शिंदे व उबाठा तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटना यांनी पाठिंबा जाहीर केलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.